Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरसेवक समद खान यांना खासदार निलेश लंके यांचा करारा पलटवार. हाथी चलते हैं, कुत्ते भौंकते हैं. अहिल्यानगरमधील प्रभाग क्रमांक तीनचे नगरसेवक समद खान यांनी छत्रपती संभाजीनगर येथे एम I am नेत्यांची भेट घेऊन परतल्यानंतर जल्लोषात स्वागतावेळी खासदार निलेश लंके व त्यांच्या पक्षावर टीका केली होती. त्यावर आज रविवारी खासदार निलेश लंके यांनी हाथी चलते हैं, कुत्ते भौंकते हैं या शब्दात समद खान यांना करारा टोला लगावला. नगरमधील राजकीय वर्तुळात लंके यांच्या या पलटवाराची जोरदार चर्चा सुरू आहे.
अभी देखो भाई, अभी ये जो समझो भाई तुतारी हो गई या फिर पंजा हो गया, ये सब मुख्य भैरों की पार्टी है. आज समझो हालात इतने बेकार हो गए, छह महीने से अपन आज क्या नहीं सुन रहे, बुरे से बुरे बातें सुन रहे, पर इसमें जो काम करने वाले, इसमें जो इसका जो काम करे, आज ये भी मुख्य बहरे लंगड़े लूले नपुंसक होके बैठे ले और इनके साथ पूरी कौम को नपुंसक बना रहे ले ये, बराबर ना नवेद भाई? आज समझो एक का तो भी आवाज है कि आज छह महीने से ये हालात चल रहे हैं नगर में, हाँ? और समझो जिसने वोट लेके गया अस्सी हजार, ना वो आया अपने तरफ से, ना वो खासदार आया. आज खासदार समझो डेढ़ साल हो गया निवड़ का इलाज, आज पाँच लाख का काम नहीं उसने उद्घाटन नहीं करा यार. मैं आज डेढ़ साल हो गया मैं पद पे नहीं ना, नगर सेवक पद पे नहीं ना मैं, पर मैंने कम से कम पाँच करोड़ के काम करा.
नाही, कुणी आरोप केला काय केला, आम्ही याच्याकडे दुक्ष लक्ष देत नाही. शेवट आम्ही काम करणारे माणसं आहे. अं, ज्याला आयुष्यात काही करायचं नाही असे लोक टीका टिप्पणी करीत असतात. माझा ते कायम डायलॉग आहे, हत्ती चालता है और कुत्ते भुकते.
प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.